1998 साली मी इयत्ता 10वीमध्ये होते आणि त्यावेळेसच्या कबड्डीची महाराष्ट्र राज्याची जी टीम होती त्या टीमची मी कॅप्टन होते. लक्षात आलं की शारीरिक आरोग्याबरोबरच मानसिक आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याकडे फक्त शरीराला आजार झालेला आहे याच्यासाठीच बघितलं जातं, परंतु मनालाही आजार होऊ शकतो हे कुणी मान्यच करत नाही. जर आपण सांगितलं एखाद्या रुग्णाला की मानसिक ट्रीटमेंटची गरज आहे, तर त्या रुग्णाला असं वाटतं की आपल्यावर वेड लागला असा शिक्का पडेल आणि अशा शिक्का पडेल याच्या त्या भीतीपोटी तो रुग्ण ती गोष्टी सांगत नाही आपल्याला, मनमोकळेपणाने बोलत नाही आपल्याशी. आणि मग त्याच्यासाठी काय होतं की तो आजार वाढत वाढत जातो आणि जेव्हा मनच आपलं व्यवस्थित नसेल तर मग शरीरावर आपोआप त्याचे परिणाम दिसायला लागतात. नमस्कार, मी डॉ.सुनीता ढेपले सैंद्रे, निफाड उपजिल्हा रुग्णालय येथे वैद्यकीय अधिकारी RBSKमध्ये 2011पासून कार्यरत आहे. तर आज तागायत माझं बालपण जे आहे ते निफाड तालुक्यामध्ये निफाड या प्रॉपर गावामध्येच गेलेलं आहे. मी शेतकरी कुटुंबातील आहे. पहिली ते इयत्ता चौथी माझं जे शिक्षण आहे ते जिल्हा परिषद शाळा निफाड येथे झालेलं आहे आणि पाचवी ते 12वीचं शिक्षण जे आहे ते वैनते विद्यालय निफाड स्कूल आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्समध्ये झालेलं आहे. BMS म्हणजे आयुर्वेदाची जी डिग्री आहे ती मी सिद्धकला आयुर्वेद महाविद्यालय संगमनेर येथे घेतलेली आहे. माझं शिक्षण जे आहे पहिली ते चौथी हे मराठी शाळा म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेलं आहे. आणि माझी जी शाळा होती, मला प्रामुख्याने सगळ्यांना सांगायला आवडेल की शाळा म्हणजे आम्ही शेतामध्ये राहत होतो, शेतकरी कुटुंबामधून मी आलेली आहे. तर माझी जी शाळा होती आमच्या घरापासून 5 किलोमीटर अंतरावर शाळा होती आणि त्यासाठी आत्ता जसं पालक लगेच मुलांना सोडवायला जातात किंवा शाळेची बस असते, तसं त्या काळामध्ये घरची परिस्थिती इतकी चांगली नव्हती की आम्हाला सगळ्यांना शाळेची बस लावली जाईल किंवा ती तेव्हा पद्धत नव्हती त्या काळी की स्कूल बस असेल किंवा काय. आणि पालक शेतकरी कुटुंब असल्यामुळे प्रत्येकाला सोडवायला आम्हाला शक्य नव्हतं, तर आम्ही पायी शाळेत जात होतो. त्या पायी शाळेत जात असल्याचे जे फायदे आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि त्यानंतर माझं 5वी ते 12वीचं जे शिक्षण आहे ते वैनते विद्यालय निफाड ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्समध्ये झालेलं आहे. आणि माझ्या शाळेत शिक्षणातली गोष्ट जी आहे मला ती आवर्जून सगळ्यांना सांगायची आहे. तर मी एक शाळेतली एक चांगली हुशार विद्यार्थिनी तर होतेच, परंतु माझा जो कल होता तो स्पोर्ट्सकडे होता. स्पोर्ट्सची विद्यार्थिनी होते, म्हणजे मी एक उत्कृष्ट खेळाडू होते. माझ्या आता जे तुम्ही मुलांना अकॅडमी लावतात शाळेसाठी खास स्पोर्टच्या, हे तेव्हा आमच्या शाळेमधूनच खेळाच्या पिरियडला घेतलं जायचं किंवा आमचे शिक्षक एक्स्ट्रा क्लास घेऊन ते घेतलं जायचं. तर मी मुख्यतः ही कबड्डीची प्लेयर आहे. मला सांगायला आनंद वाटतो की 1998 साली मी इयत्ता 10वीमध्ये होते आणि त्यावेळेसच्या कबड्डीची महाराष्ट्र राज्याची जी टीम होती त्या टीमची मी कॅप्टन होते. जी आत्ता हे सांगण्याचा उद्देश आहे की आत्ता 10वीला जी मुलं असतात तर पालक त्यांना खेळू नको किंवा अभ्यासाव्यतिरिक्त कुठल्याही ॲक्टिव्हिटी करू देत नाही. तर माझ्या एक्झामच्या अगदी बोर्डाच्या परीक्षेच्या काळामध्ये सुद्धा मी कबड्डी खेळायला जात होते, कबड्डीची प्रॅक्टिस करत होते. घरातूनही याचा प्रचंड सपोर्ट होता. किंबहुना जिथं मॅचेस असतील 15-15 दिवस घरातून पाठवलं, तेव्हा इतर मुलींचे पालक जेव्हा पाठवत नव्हते, तर माझे वडील स्वतः इतर खेळाडूंच्या पालकांना, ज्या माझ्या टीममध्ये होत्या किंवा माझ्या शाळेतल्या होत्या, त्या पालकांना सांगायचे, कन्व्हिन्स करायचे की माझी मुलगी पण जाते आहे खेळायला किंवा खेळ हा किती महत्त्वाचा आहे. मग आणि बऱ्याचदा माझे वडीलसुद्धा माझ्यासोबत अनेक ठिकाणी आलेले आहेत त्या स्पीचवर, त्या ग्राउंडवर. आणि दुसरं अजून मी 400 मीटर रनर होते मी तेव्हा. आणि मला हे सगळे जे गुण अवगत झाले ते मला असं वाटतं की चालण्यामुळे असतील कदाचित. जी शाळा माझी लांब होती त्याच्यामुळे चालण्याची रोज प्रॅक्टिस होत होती आणि त्या प्रॅक्टिसमुळे म्हणा किंवा काय एक आपल्याला सराव होतो त्या चालण्याचा आणि प्रॅक्टिसचा, म्हणून तिकडं ती आवड निर्माण झाली. घरातून प्रोत्साहन असल्यामुळे पुढे गेले. परंतु 12वी नंतर वडिलांची अशी इच्छा होती की मी doctor व्हावं. शाळेत तेव्हा माझी दुसरी बॅच होती की एंट्रन्सची एक्झाम सुरू झालेल्या होत्या. एंट्रन्स 12वीच्या मार्क्सवर ॲडमिशन न मिळता एंट्रन्सच्या मार्क्सवर ॲडमिशन मिळत होतं. आणि क्लासेस जे होते ते आमच्या शाळेतच होते, वैनते ज्युनियर ऑफ कॉलेजमध्ये, आणि तिथेच आमचे क्लासेस घेतले जायचे. परंतु मला असं वाटत होतं की मी पास होईल की नाही, मला जमेल की नाही. परंतु माझे शाळेचे शिक्षक प्लस माझे वडील श्री शिवाजीराव ढेपले यांचं बॅकग्राऊंड मी तुम्हाला सांगेल. तर त्यांचं असं म्हणणं होतं की तू मनावर घे, तू मनावर घेतलं तर आपण सगळं करू शकतो. जे तुम्ही आता आर्ट ऑफ लिव्हिंगच्या क्लासेसमध्ये शिकतात किंवा तुम्हाला कुठे बाहेर क्लासेस लावले जातात, हे आपल्या घरातूनच पालक कसे संस्कार करतात. वडिलांनी एकच वाक्य सांगितलं, तू मनावर घेतलंस तर तुला हे शक्य आहे. एंट्रन्स एक्झामचा क्लास किंवा अभ्यास घरीच केला आणि त्यानंतर खूप चांगले मार्क्स मिळाले आणि फ्रीशीटमध्ये सिद्धकला आयुर्वेद महाविद्यालय संगमनेर येथे मला ॲडमिशन मिळालं. त्यानंतर BMS 2001 ते 2006पर्यंत माझं पूर्ण झालेलं आहे. परंतु त्या काळातही मी माझं स्पोर्ट्स सोडलेलं नव्हतं. तिथेही मला खूप इच्छा होती की मी खेळलं पाहिजे. मग जेव्हा इंटर कॉलेजेस मॅचेस व्हायच्या, आमच्या कॉलेजकडून ते आम्हाला पाठवलं जायचं. मग तिथेही बीड तालुका, बीड जिल्हा असेल किंवा इतर जिल्ह्यांच्या ठिकाणी कॉलेज थ्रू आम्हाला आमच्या कॉलेजचे शिक्षक म्हणजे सिद्धकला आयुर्वेद महाविद्यालयातून आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं गेलं खेळासाठी. आणि तेव्हाही आम्ही कबड्डी हा सांघिक खेळ मी माझा चालू ठेवला. तिथेही मला जनरल चॅम्पियनशिप मिळाली. म्हणजे तिथेही मी माझ्या कॉलेजचं नाव MUHSमध्ये रोशन केलेलं आहे, याचाही मला खूप अभिमान वाटतो. म्हणजे आपण आपला छंद जो आहे तो अभ्यासाबरोबरच जोपासू शकतो. असं नाही की doctor इंजिनियर आपण होतो त्यावेळेस आपल्याला इतर ॲक्टिव्हिटी नाही करता येत. तर मला नाही वाटत की असं असेल. इतर मुलांनी नक्की याचा तुम्ही सगळ्यांनी याचा एक ज्वलंत उदाहरण आहे मला असं वाटतं. आणि माझं शिक्षण ज्या जिल्हा परिषद शाळेतून झालेलं आहे, तर नक्कीच हे सुद्धा प्रेरणादायी आहे की जिल्हा परिषदमध्ये शिकलेले विद्यार्थीसुद्धा doctor होऊ शकतात. BGVS ही एक भारत ज्ञान समुदाय म्हणून एक आमची संस्था आहे.
या संस्थेचं जे काम आहे ते पूर्ण महाराष्ट्र राज्यभर चालतं. निफाड तालुक्याची मी उपाध्यक्ष आहे BGSची. तर या BGS मार्फत जे गावातील नैसर्गिक साधन संपत्तीचं जे आहे शास्त्रीय पायावर नियोजन करून करण्यासाठीचा उपक्रम आम्ही गाव पातळीवर चालवतो. याच्यामध्ये सध्याचं जे काम चाललेलं आहे ते आरोग्य साक्षरता किंवा सर्वांना आरोग्य हे हे घोषवाक्य प्रत्यक्षात आणण्यासाठी आम्ही जागृती व उपक्रम करतो. सार्वजनिक सेवा लोकांना कशा मिळाल्या पाहिजे याच्याकडे आमचा कल असतो. कुपोषण याच्यावर आम्ही भर देतो. महिला सबलीकरणावर आम्ही काम करतो. म्हणजे गाव पातळीवर जाऊन आम्ही महिला सबलीकरणासाठी महिलांचं समुपदेशन करतो किंवा कुपोषण आहे, बऱ्याच भागामध्ये कुपोषणावर लक्ष केंद्रित केलं जात नाही. वीटभट्टीवरील कामावरील जी बायका असतात त्यांचा रोजगारासाठी त्या मुलांकडे लक्ष देत नाही, तर तिथे जाऊन अवेअरनेस निर्माण करणं हाही आमच्या एक संस्थेचा प्रामुख्याने एक भाग आहे. तर मला असं वाटतं सगळ्यांना प्रवाहात आणणं हा आमचा मुख्य उद्देश आहे. NLP हा एक मी एक कोर्स केलेला आहे मानसिक आरोग्यासाठी. म्हणजे ॲक्च्युली खरं सांगायचं तर BMS नंतर पुढे लगेच जॉईन झाले गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये, म्हणून काही करता नाही आलं. पण जेव्हा जेव्हा कामं करत होती तर असं लक्षात आलं की शारीरिक आरोग्याबरोबरच मानसिक आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याकडे फक्त शरीराला आजार झालेला आहे याच्यासाठीच बघितलं जातं, परंतु मनालाही आजार होऊ शकतो हे कुणी मान्यच करत नाही. जर आपण सांगितलं एखाद्या रुग्णाला की मानसिक ट्रीटमेंटची गरज आहे, तर त्या रुग्णाला असं वाटतं की आपल्यावर वेड लागला असा शिक्का पडेल आणि अशा शिक्का पडेल याच्या त्या भीतीपोटी तो रुग्ण ती गोष्ट सांगत नाही आपल्याला, मनमोकळेपणाने बोलत नाही आपल्याशी. आणि मग त्याच्यासाठी काय होतं की तो आजार वाढत वाढत जातो आणि जेव्हा मनच आपलं व्यवस्थित नसेल तर मग शरीरावर आपोआप त्याचे परिणाम दिसायला लागतात. मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी आधी आपल्या आतून सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. आपण स्वतःला सजग केलं पाहिजे, आपला कॉन्फिडन्स कसा वाढला पाहिजे, आपल्यातले बदल सकारात्मकतेने कसे घेतले पाहिजे, किंवा एखादी गोष्ट नातेसंबंधांमध्ये जर काही कुठला दुरावा निर्माण झाला, लगेच डिप्रेशनमध्ये जाणं येतं, ते पेशंटने ॲक्सेप्ट कसं पटकन केलं पाहिजे, याच्यासाठी मला असं वाटतं की आज बोलण्याची खूप गरज आहे. जगामध्ये आपल्या खूप जग जवळ आलेलं आहे, सोशल साईटमुळे म्हणा किंवा काय, किंवा आपल्याला FBवर 5000 मित्र असतात, परंतु मला आत्ता काय वाटतंय हे सांगायला एक जवळची व्यक्तीसुद्धा नाही आहेत. आपण सेल्फ काउन्सिलिंग कसं केलं पाहिजे, स्वतःला कसं समजावलं पाहिजे, स्वतःला कुठल्याही मानसिक धक्क्यातून बाहेर कसं काढलं पाहिजे, आपण स्वतःला महत्त्व कसं दिलं पाहिजे. तर मला असं वाटतं की NLPद्वारे हे खूप चांगल्या प्रकारे ही प्रोसेसिंग केली जाते आणि याचा मला खूप जास्त उपयोग झालेला आहे आणि याचे बरेच पेशंटलाही खूप फायदा झालेला आहे. म्हणजे अगदीच सांगायचं तर कोविडच्या काळामध्ये जेव्हा आयसोलेशनमध्ये पेशंट होते, 10 दिवस काय करणार आहे तुम्ही, विचार करून करून लोकांना अगदी वेड लागायची वेळ आलेली होती. त्यानंतरचे जे पेशंटचा प्रभाव खूप जास्त पेशंट वाढले मानसिक आरोग्याचे आणि NLPद्वारे त्यांना खूप काउन्सिलिंग करून मला असं वाटतं की बाहेर निघण्यासाठी खूप मदत झालेली आहे.
मी 2011पासून तर आजतागायत RBSK medical officer आहे. RBSK म्हणजे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम. माझी पोस्टिंग जी आहे ती उपजिल्हा रुग्णालय निफाड येथे आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला सांगेल की RBSK म्हणजे काय? RBSKमध्ये 0 ते 18 वयोगटातील विद्यार्थ्यांची आपण तपासणी करतो. 0 ते 6 वयोगटातील जे बालक आहेत त्यांची आपण वर्षातून दोनदा आरोग्य तपासणी करतो आणि 6 ते 18 वयोगटातील जी बालक आहेत त्यांची आपण वर्षातून एकदा तपासणी करतो. तर ह्या तपासणीमध्ये प्रामुख्याने काय पाहिलं जातं किंवा कशासाठी आहे, तर महाराष्ट्र शासनाचा म्हणा किंवा याचा जो उद्देश आहे तो प्रमुख उद्देश हा आहे की अर्ली डिटेक्शन, म्हणजे रुग्णाचा अर्ली निदान झालं पाहिजे. लवकरात लवकर रुग्णाचं निदान होऊन त्याला ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, चिकित्सा त्याची झाली पाहिजे. जेणेकरून काही आजार असे असतात की ते 0 ते 3 वर्ष वयोगटामध्येच त्याचा ऑपरेशन केले तर त्याचे बेनिफिट्स मिळतात किंवा त्या रुग्णाला त्याचा फायदा होऊ शकतो. त्यासाठी RBSK खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामध्ये चार याच्यावर प्रामुख्याने याच्यावर आपण काम करतो. पहिला आहे की डिफेक्ट ॲट बर्थ, दुसरं आहे डिफिशियन्सी, तिसरं आहे डिसिजेस आणि चौथं आहे डिले डेव्हलपमेंट. तर मी सांगेल थोडक्यात, तर डिफेक्ट ॲट बर्थ म्हणजे काय, तर होठ फाटलेलं असणं, न्यूरल ट्यूब डिफेक्ट आहे, जन्मजात हृदयरोग आहे, क्लब फूट आहे, असे काही व्याधी असतात. डिफेक्ट ॲट बर्थमध्ये जन्मजात त्या बाळामध्ये डिफेक्ट असतो. त्याचं उदाहरण जे आहे तेच आपल्या सगळ्यांना डोळ्यांना दिसतं, होठ फाटलेलं असणं, टाळू किंवा होठ दुभंगलेला असणं, हे जन्मजात असतं. तर त्याच्यासाठी आपल्याकडे ऑपरेशन करून जितकं लवकरात लवकर ऑपरेशन केलं जाईल तितक्या लवकरात लवकर त्या बाळाचं टाळू ही मिटली जाते किंवा होठ हा नॉर्मल होऊ शकतो. तर हे RBSKमध्ये केलं जातं. किंवा CHD म्हणजे हृदयरोग, जन्मजात हृदयरोग जे आहे त्याचं आयडेंटिफिकेशन बऱ्याचदा लवकर पालकांना होत नाही, परंतु आपली RBSKची जी टीम आहे ती जेव्हा अंगणवाडी तपासणीसाठी जाते तेव्हा पटकन त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्या मुलाला जो काही त्याचा आजार आहे तो आपल्या पुढील संदर्भ सेवेसाठी आपण संदर्भित करतो. डिसिजेसमध्ये स्किन डिसीज असेल, न्यूमोनिया असेल, ट्युबरक्युलोसिस असेल, असे जे आजार आहेत त्याचं डिटेक्शन होऊन लगेच आपल्याला उपजिल्हा रुग्णालय किंवा आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्याची संदर्भ सेवा थ्रू त्याचं आपल्याला उपचार करता येतात. हे सगळं कधी शक्य होतं की अर्ली डायग्नोज, म्हणजे आम्ही जे 0 ते 6 वर्षाच्या मुलांची अंगणवाडीत जाऊन तपासणी करतो, ही तपासणी अंगणवाडीतल्या बालकांची दोनदा केली जाते. म्हणजे जे जन्मलेले बाळ आहेत 0 ते 6 वर्ष, 0 ते 1 वर्ष, तर याचा पाठपुरावा हा आपल्या टीममार्फत केला जातो. डिफिशियन्सीज आहेत. आता व्हिटॅमिन ए डिफिशियन्सीमुळे डोळ्यात एक स्पॉट दिसला जातो, कॅल्शियम डिफिशियन्सीमुळे बाळाचे पाय वाकडे दिसतात किंवा डिफिशियन्सीजमध्ये आता तिसरा मुद्दा आहे डिफिशियन्सी. डिफिशियन्सीमध्ये व्हिटॅमिन एची डिफिशियन्सी आहे, कॅल्शियमची डिफिशियन्सी आहे, आयर्न डिफिशियन्सी आहे, या सगळ्या डिफिशियन्सीजमुळे बाळ जे आहे ते कुपोषित होतं. बाळाचं वजन उंचीचं जे प्रमाण आहे ते कमी असतं आणि जेव्हा बाळाचं कुपोषणाचं प्रमाण वाढतं तेव्हा सॅम मॅम असे क्रायटेरिया केलेले आहेत, त्यामध्ये ते बाळ येतं आणि कुपोषित बालकांची संख्या आपल्याकडे वाढली जाते आणि कुपोषणामुळे बालमृत्यू हा लवकर होऊ शकतो किंवा कुठल्याही गंभीर आजाराची लागण ही लवकर होऊ शकते. परंतु आपल्या टीमने सर्वे केल्यामुळे डिफिशियन्सीचं प्रमाणसुद्धा कमी केलं जातं. डिफिशियन्सी आढळून येत नाही किंवा व्हिटॅमिन एचे डोस दिले जातात अंगणवाडीमध्ये किंवा आपल्याला कुठली आयर्न डिफिशियन्सी आढळली तर सिव्हिलला DEIC विभाग म्हणून आहे आपल्याकडे, खास 0 ते 18 वयोगटातील मुलांसाठी तो विभाग केलेला आहे. तिथं सगळ्या प्रकारचे स्पेशलिस्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि जेव्हा आम्ही तालुका पातळीवरून, गाव पातळीवरून हे विद्यार्थी रेफर करतो त्याची अतिशय उत्तम प्रकारे इथे चिकित्सा केली जाते स्पेशलिस्टकडून आणि आपल्या सगळ्या मुलांना त्याचा अगदी रुग्णांना लाभ होतो. आणि डिले डेव्हलपमेंटमध्ये जे आहे स्पीच डेव्हलपमेंट असेल किंवा न्यूरोमोटर डेव्हलपमेंट डिले असेल, म्हणजे वयानुसार त्या बालकाची जी वाढ आहे ती कमी होणे. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाची पथकं जी आहे ती प्रत्येक तालुक्यामध्ये हे पथक आहे. 25,000 लोकसंख्येसाठी किंवा 25,000 बालकांसाठी, 25,000 बालकांसाठी एक पथक आपण नियोजित केलेलं आहे. त्या पथकांद्वारे जे संदर्भित बालक असतात ते आपल्या जिल्हा रुग्णालयात आपण संदर्भित करतो. माझ्या जॉब चार्टमध्येच जर 12 ते 18 वर्ष वयोगटाची तपासणी तर येतेच, परंतु प्रत्येक शाळेमध्ये असेल किंवा किशोरवयीन मुली ज्या आहेत, विशाखा समिती म्हणून असते प्रत्येक शाळेमध्ये, कॉलेजेस असतात, तर त्यामार्फत आपल्याला किशोरवयीन मुलींचं लेक्चर घेण्यासाठी बोलवलं जातं. तर किशोर अवस्थेमध्ये मुलींना अनेक संभ्रम असतात, त्यात होणार त्यांचे मानसिक बदल, शारीरिक बदल, पौगंडावस्थेमध्ये केलेले जे आहे पदार्पण, याचं पॉझिटिव्ह पणा कसा घेणं किंवा पाळीच्या तक्रारी ज्या आहेत आपल्या घरामध्ये अगदीच ते फ्रँकली बोललं जात नाही की पाळी आल्यानंतर कुठले शारीरिक बदल होता, मानसिक बदल होता, पाळी आल्यानंतर किती दिवस अंगावर जातं किंवा पाळी येणं म्हणजे गावाकडे अजूनही एक अंधश्रद्धा किंवा बाजूला बसणं असं मानलं जातं. तर त्यांचं ते पालकांना समुपदेशन करावं लागतं, विद्यार्थिनींना सांगावं लागतं की किती चांगली गोष्ट आहे. पूर्वीच्या काळी जेव्हा पाळी यायची मुलीला प्रथम तर साखर पानं वाटली जायची, मग पाळी येणं म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण त्या वैयक्तिक स्वच्छतेबाबतीत, वैयक्तिक स्वच्छता कशी ठेवली पाहिजे त्या पिरियड्समध्ये.